नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याची परीक्षा ही चौदा तारखे रोजी होणार आहेत, चौदा ऑक्टोबर रोजी. तर त्यासाठी जालना जिल्हा विशेषवर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर त्यासाठीच मी आपल्या चॅनलवर जालना जिल्हा विशेषसाठी एक नोट्स तयार केला आहे. जालना जिल्ह्याच्या जालना जिल्ह्यासाठी संबंधित जे काही विशेष जालना जिल्ह्याच्या संबंधित जे काही माहिती आहेत त्यापैकी महत्त्वाची इम्पॉर्टंट पॉईंटच आपल्या या पुस्तकामध्ये मेन्शन करण्यात आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर हे जे पुस्तक आहेत या पुस्तकामध्ये संपूर्ण असे पॉईंट दिलेले आहेत. इथं मी तुम्हाला अनुक्रमिक दाखवतो बघा. याच्यामध्ये आपले जालना जिल्हा च्यामध्ये भौगोलिक माहिती, आपल्या जालना जिल्ह्याची जनगणना, जिल्ह्याचा इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, तालुके, धार्मिक स्थळे, महत्त्वाच्या पदावरील व्यक्ती, प्रशासकीय अधिकारी आणि जिल्ह्याच्या विषयावरील काही अपेक्षित जे प्रश्न बनले आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते प्रश्नसुद्धा याच्यात मी अपलोड केलेले आहेत. तर हे पुस्तक डाउनलोड करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी या पुस्तकाची पी डी एफची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहेत. तर तेथे जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ते पुस्तक डाउनलोड करू शकता. जर विद्यार्थी मित्रांनो ते लिंकवर क्लिक केल्यानंतर पुस्तक जर तुमचं डाउनलोड झालेलं नसेल, डाउनलोड होत नसेल तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला तुम्ही पी डी एफवर क्लिक केल्यानंतर त्याचा मेसेज मला माझ्या मेलवर येतोच. तर तो मला मेल प्राप्त झाल्यावर मी लगेच तुम्हाला ते पुस्तक जे आहे ईमेलद्वारे तुम्हाला तुमच्या ईमेलवर पाठवीन पाठवून देणार. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला जर हे जर पुस्तक डाउनलोड होत नसेल लिंकवरून तर तुम्ही फक्त पुस्तक डाउनलोड करण्याचा प्रयत्न करायचा. ऑटोमॅटिकली ते लिंक माझ्याकडे येईल, त्याचा मेसेज, आणि तुम्हाला फक्त तुमचा जो ईमेल आहे विद्यार्थी मित्रांनो तो ईमेल रोज जोपर्यंत तुम्हाला पुस्तक प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला रोज तुमचा ईमेल I D जाऊन चेक करायचा आहे आणि तिथे तुम्हाला जालना जिल्ह्याचे विशेष संबंधित जे पुस्तक आहेत ते तुम्हाला प्राप्त झालं किंवा नाही हे चेक करायचं आहे. जर असा काही प्रॉब्लेम येत असेल तर लगेच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. लगेच मी तुम्हाला ते पुस्तक ईमेलच्याद्वारे तुम्हाला पाठवून देईल किंवा लगेच तुम्हाला डाउनलोड करण्याची लिंकसुद्धा प्रोव्हाइड करून देईल. तर एक विशेष बाब तुम्ही लक्षात ठेवायची की जर पुस्तक डाउनलोड होत नसेल तर तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला पुस्तक प्राप्त होत नाही तोपर्यंत तुमचा ईमेल I D तुम्हाला रोज चेक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ते पुस्तक प्राप्त होईल आणि नंतर तुम्ही डायरेक्ट ते डाउनलोड करू शकता. तर हीच एक महत्त्वाची इम्पॉर्टंट अपडेट द्यायची होती तुम्हाला. तर जालना जिल्हा पोलीस पाटील भरती विशेषसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.